राज्याच्या राजकारणातून एक महत्त्वाची बातमी. राज्याचे राजकारण हे तापलेलं असताना तसेच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येण्याच्या हालचालींना वेग आलेला असताना आता शिंदे गटाला झटका बसला आहे. माजी मंत्री आणि आता भाजपच्या जवळ गेलेले तानाजी सावंत यांच्याविषयी एक महत्त्वाची बातमी आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. राज्याच्या राजकारणात विधानसभा निवडणुका झाल्या आणि मंत्रिपदाच्या स्पर्धेतून बाहेर पडलेले माजी मंत्री तानाजी सावंत यांना Eknath shinde यांनी कोणताच मंत्रिपद दिला नाही. तेव्हापासून नाराज असलेले तानाजी सावंत हे त्यांच्या परांडा वाशी मतदारसंघात जाताना दिसत नाही, तर ते पुणे येथे स्थायिक झालेले असताना आता परंतु त्यांना उपमुख्यमंत्री पदाची सुद्धा आस लागली होती. मात्र तानाजी सावंत यांना मंत्रिपद न देता तसे धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये अगोदर चांगला आक्रमकपणे त्यांनी संघटना मांडण्यास सुरुवात केली होती. मात्र स्वतःचे सगळे लोक समर्थक घेतल्यामुळे जुन्या शिवसैनिकांना त्यांनी नाराज केलं होतं. त्यानंतर तानाजी सावंत यांना विधानसभा निवडणुकीनंतर Eknath shinde यांनी आश्वासन दिलं होतं. मात्र मंत्रिपद न दिल्याने त्यांनी विधानसभा तसेच इतर मोठ्या सभागृहात येणं सुद्धा टाळलं होतं. त्यामुळे ते पक्षावरती प्रचंड नाराज होते व ते प्रत्येक कृतीतून Eknath shinde यांच्यावरती नाराजच दिसत होते. काल जो सोलापूर जिल्ह्यामध्ये Eknath shinde यांच्या उपस्थितीमध्ये मेळावा होणार होता त्याच्या जाहिरातीत सुद्धा 69 पर्याय पदाधिकाऱ्यांचे फोटो होते. श्री संत शिंदे तसेच राज्यातील इतर नेत्यांचे फोटो होते, त्यांचा फोटो त्यावरती नव्हता. आणि विशेष म्हणजे त्या मेळाव्याचे आयोजन हे तानाजी सावंत यांचे बंधू शिवराज सावंत हे करत होते. म्हणजे आता घरातूनच तानाजी सावंत यांना विरोध असल्याचे दिसत आहे. त्यामुळे आता तानाजी सावंत हे शिंदे गटातून देखील झाले आहे. आता का त्यांनी कोणत्याच नेत्यांचा आणि पक्षाच्या अधिकृत बॅनरवर फोटो सुद्धा नसत. तसेच सोलापूर जिल्हा असो किंवा धाराशिव जिल्हा असो, कोणत्याही मेळाव्याला त्यांना बोलावलं जात नाही व बॅनरवर सुद्धा त्यांचा फोटो नसतो. त्यामुळे Eknath shinde यांनी तानाजी सावंत यांना डावलेला आहे. लवकरच त्यांचे सुद्धा शिंदे गटातून बेदखल होऊ शकते असं सावंत हे वादग्रस्त वक्तव्य करण्यामध्ये हे दिवसापासून त्यांनी अनेक वक्तव्य केले होते. ते पक्षाच्या विरोधात होते. त्यामुळे आता तानाजी सावंत यांनी लवकरच पक्षातून हकालपट्टी केली जाणार आहे.